नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. आम्ही चाललेलो आहोत फिरायला. सहलीचा आमचा हा आजचा पहिला भाग. असे भाग येतील तुम्हाला. मी आजचा आमचा हा पहिला भाग आहे. आम्ही बसलेलो आता ट्रेनमध्ये. ठाण्यावरून ट्रेन पकडलेली आहे. ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि ट्रेनमध्ये आम्हाला बसायला जागा मिळाली हे खूप मोठं आमच्यासाठी म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, कारण सहसा ट्रेनमध्ये जागा मिळत नाही. दुपार असल्यामुळे डबे रिकामे होते. आणि बघा आता आम्ही आलेलो आहोत सी एस टी स्टेशनला. सी एस टी स्टेशनला पोचल्यानंतर आम्ही जाणार आहोत टॅक्सी पकडायला. तर टॅक्सी पकडण्यासाठी आपल्याला इथून खाली उतरावं लागतं. टॅक्सी पकडण्यासाठी मी सगळ्यांच्या पुढे आहे, बाकी सगळे येतात ते हळूहळू, कारण मला कसं म्हणजे हळूहळू चाललं की मग आणखीन कंटाळा येतो ना. फास्ट फास्टमध्ये चाललं तर बरं वाटतं. सोनीला लागते ऊन. सोनी म्हणते बापरे किती ऊन आहे. दुपारची वेळ असल्यामुळे ऊन आहे. आणि ही आहे आपल्या मुंबईची महानगरपालिका. किती मोठी आहे बघा ना, किती सुंदर आहे नाही का. असं वाटतं एक राजवाडाच आहे नाही का. रा राजवाडे असेच असतात नाही का. त्या पद्धतीमध्ये आपली मुंबईची महानगरपालिका आहे, किती सुंदर आहे नाही का. तर आता बघा मी चालले पुढे. पुढे जाऊन पकडले टॅक्सी. टॅक्सी केलेली आहे आम्ही. टॅक्सी करून आम्ही जाणार आहोत गेटवे ऑफला. हे बघा टॅक्सीमध्ये आता आम्ही बसतोय. टॅक्सीमध्ये बसल्यानंतर आम्ही उतरणार आहोत गेटवे ऑफ इंडियाला. तर गेटवे ऑफ इंडियाला उतरल्यानंतर लागते ऊन, सोनीला लागते ऊन. आणि बाजूलाच ना आपलं ताज हॉटेल आहे बरं का. छान असं ताज हॉटेल आहे गेटवे ऑफ इंडियाला. आणि इथे बघा गोरी माणसं पण आलेले आहेत फिरायला, युरोपियन नाही का, लंडनवरून वगैरे येतात नाही का फिरायला गोरे गोरे. तिथे आहे जेटीचं ऑफिस. तुम्हाला तिकीटं काढायची असली तर तुम्ही तिथे तिकीटं काढू शकता. त्यानंतर इथे खूप गर्दी आहे. आज शनिवार रविवार आहे ना, त्याच्यामुळे कसं खूप गर्दी आहे. सगळी मुलं सुट्ट्या असतात मुलांना, काही लांबून आलेले असतात तर येतात फिरायला. इथे खाण्याच्या वस्तू पण आहे, भेळ आहे, पाणीपुरी आहे, समोसे आहेत, हवं ते खायला मिळतं. मुंबई म्हटल्यावर कशाची कमी नाही, पाहिजे ते खायला मिळतं. रात्रंदिवस मुंबई जागीच असते, मुंबई कधी झोपत नाही, तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे. सोनी चालली हळूहळू, सोनीचा पायाचा प्रॉब्लेम आहे. आणि तिथे ना आपण नंबर लावायचे असतात बोटीमध्ये बसण्यासाठी, आपल्याला नंबर लावायचे असतात. नंबर लावल्यानंतर आपलं तिकीटं पण का तिथे देतात. आणि बघा ना गेटवे ऑफ इंडिया ज्यांनी बघितलं नसेल तर त्यांनी व्हिडिओमध्ये बघून घ्या, पण असं कोणच नसेल की त्यांनी गेटवे ऑफ इंडिया बघितला नसेल. तर इथे बघा आली बोट आली आमची. आता आम्ही इथे नंबरामध्ये उभे आहोत. एक एकाने उतरून मग बोटीमध्ये बसायचं आहे. उतरताना चढताना अगदी पद्धतशीरपणे लाईनीमध्ये अगदी म्हणजे काळजीपूर्वक ते लोक आपल्याला बोटीमध्ये बसवतात.
जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर ते स्वतः नेऊन आतमध्ये बसवतात. हे बघा, इथे बोट आलेली आहे. आता आम्ही एक एक करून बोटीमध्ये बसतोय आणि बसायला ऐसपैस जागा पण मिळालेली आहे आणि प्रत्येकाला बसायला मिळेल अशा त्यांच्याकडे खुर्च्या पण असतात आणि वर पण आहे बसायला. वर वरती पण बसायला छान, वर पण बसले की एकदम छान वाटतं, हवेशीर. इथे बघा आम्ही बसलेले आहोत, मस्त जवळजवळ बसलो. गॉगल घेतलेत. फिरायला जाताना गॉगल नेहमी बरोबर ठेवा, उन्हापासून बचाव होतो डोळ्यांचा, परत डोळ्यांना त्रास होत नाही, हवा वगैरे धूळ येते, काही कचरा असतो, डोळ्यामध्ये जाण्याची शक्यता असते, म्हणून कधी पण बाहेर फिरायला जाताना गॉगल लावा. हळूहळू करून आपली बोट इथे भरल्या गेलेली आहे. बघा सगळे बोटीमध्ये बसलेले आहेत आणि आता आपण हळूहळू जिथे आपल्याला फिरायला जायचं आहे तिथे आता आपण निघणार आहोत. तुम्ही पण नक्की अशी समुद्री सफर करा, खूप भारी वाटतं, छान वाटतं. एकदा तरी कोण बोटीमध्ये बसलं नसेल तर त्यांनी एकदा तरी बसा, लय भारी वाटतं. आम्ही छान छान फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि ज्या वेळेला आपली बोट पाण्यामध्ये अशी सोडल्या जाते ना त्यावेळेला खूप भारी वाटतं, एकदम म्हणजे मजाच येते. ते काही मी आता शब्दात सांगू शकत नाही. ते बघा दिसते तुम्हाला ताज हॉटेलसमोर ते आपलं गेटवे ऑफ इंडिया. आता आमची बोट आता पुढे पुढे चाललेली आहे. आता ही बोट एक सुटले म्हणून दुसरी बोट तिथे भरायला आलेली आहे आणि तिथे म्हणजे खूप लोक आहेत, खूप लोक फिरायला येतात, त्यामुळे बोटी पटापटा भरल्या जातात. हळूहळू आता आमची बोट समुद्रामध्ये चाललेली आहे आणि जशी जशी बोट आपली समुद्रामध्ये पुढे पुढे जाते त्यावेळेला खूप भारी वाटतं. विद्या इथे व्हिडिओ काढते, हॅलो हाय करते सर्वांना. आम्ही मस्तपैकी बसलोय, प्रत्येकाची डोकी काही समुद्राकडे बघत आहोत. बोटी एकदम समुद्रामध्ये बघा ना, बोटी अशा मस्त छान वाटत होत्या नाही का. बघा कसा समुद्र भरलेला आहे बोटींनी, किती भारी वाटतं ना.